आज भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची सभा होती आणि त्या सभेला देखील मी उपस्थित होतो त्या दिवशी देखील मी पत्रकार परिषदेमध्ये दे सांगितलं आणि निवेदन देखील दिलं होतं त्याच्यात पाच सहा प्रमुख गोष्टी होत्या त्या सर्व विषयावरती चर्चा झाली विषय क्रमांक एक की आपणा सर्वांना माहिती आहे की पाच जानेवारीलाच ज्यावेळी तेवीस डिसेंबरला संचालक मंडळाची सभा झाली होती त्यावेळी मी उपस्थित नव्हतो पाच जानेवारीला ज्यावेळी संचालक मंडळाची दुसरी सभा होती त्या सभेच्या वेळी मागच्या मिटिंगमध्ये जो निर्णय झाला तो कायम करण्याचा विषय होता तो विषय होता की पहिला हप्ता किती द्यायचा त्यानुसार विषय क्रमांक जो आठ होता तो ज्यावेळी मंजुरीसाठी आला त्यावेळी मी त्याच्यात स्पष्टपणे सांगितलं की सव्वीसशे तीस हा दर मान्य नाही आणि तो दर आपल्याला तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टन दिला पाहिजे हे पाच जानेवारीला मी मिटिंगमध्ये बोललो आणि त्यानंतर सतरा तारखेला देखील त्यानंतर आठ तारखेला आपली पहिली प्रेस झाली होती नंतर सतराला देखील झाली त्यावेळी देखील मी ती भूमिका ठामपणे मांडली आणि आजच्या मिटिंगमध्ये त्याच्यावरती चर्चा कारण तो मिटिंग का का मी जो विषय मांडला आता कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं याच्या मला खोला जायचं नाही तुम्हाला मी देखील दाखवलेलं आहे का प्रोसिडिंगमध्ये मी जो काही विषय आहे मांडलेला तो लिखित स्वरूपात कारखान्यामध्ये आहे आणि तो मी तुम्हाला देखील सर्वांना दाखवला त्यामुळं आजच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं की आपल्याला तीन हजार रुपये किमान भाव दिला पाहिजे मग त्याच्यावर सगळी चर्चा झाली आणि मग म्हटले इतर कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये दिलेला आहे मग मी त्याच्यात सांगितलं त्यांना की साखरेचे दर ले ले। आता वाढलेले आहेत आता जवळपास साखरेचे दर हे छत्तीसशेच्या आसपास मार्केटमध्ये मा गेले आहेत त्यामुळं आपल्याला काही अडचण नाही आपल्याला बाय प्रॉडक्ट देखील इथे आहे रेक्टिफाईड स्पिरिट आहे को जनरेशन आहेत त्यामुळं आपल्याला काय बगॅस आहे त्यामुळं आपल्याला दिला गेला पाहिजे मग हो ना करता करता तो दर शेवट मी म्हटलं साडे अठ्ठावीसशे तरी दिला पाहिजे अठ्ठावीसशे रुपये झाला आणि मला सांगायचं या निमित्ताने की खऱ्या अर्थाने की आपण जो आवाज उठवला त्याला यश त्याच्यामध्ये मिळालं तो निर्णय मागच्याच मिटिंगला व्हायला पाहिजे होता त्यावेळी जर ऐकलं असतं तर अधिक चांगलं झालं तर लोकांना पैसे लवकर गेले असते आता ही एकशे सत्तर रुपये जे आहेत ते, ला। ते ला आता उशिरा त्या ठिकाणी जातात ज्यावेळी मी सांगत होतो ते ऐकलं असतं तर चांगलं झालं असतं पण उशिरा काय ना जो मी सांगितलं त्याला यश आलं शेतकऱ्यांच्या देखील लढ्याला यश त्याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे आता अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे आपल्याला होईल आणि जो आपण तीन हजार कशाच्या बेसवर मागितले होते की कारखान्याची जी एफ आर पी केंद्राच्या धोरणानुसार ती आपली तीन हजार एकोणऐंशी रुपये येते आर कि ये पी किमान देणं बंधनकारक आहे आता ज्यावेळी कारखाना चालू होतो ती मागच्या सिझनची एफ आर पी धरून ग्राह्य धरून आपल्याला चालावं लागतं आणि अंतिम एफ आर पी जे आहे तो हा हंगाम बंद झाल्यानंतर ती एफ आर पी ठरली जाते किती द्यायची काय नाही आणि मागची तीन हजार एकोणऐंशी या सीझनला दिली पाहिजे असे केंद्र सरकारचे के नॉर्म्स आहेत त्यानुसार उर्वरित जे आहे सीझन संपल्यानंतर आता जी एफ आर पी येईल त्यानुसार आता मी ऐकलं त्यांनी एकटीशी सांगितलं ते अंदाजे नुसता आणि जर या आपली रिकव्हरी चांगली राहिली आणि तोडणी वाहतूक खर्च कमी जर झाला तर ती रक्कम वाढेल तो काही अंतिम भाव नसणार आहे अंतिम भाव हा आपला दिवाळीतिवळी ठरला जातो हे देखील मला आपण सर्वांना सांगायचं आहे हा एक विषय झाला नंबर दोन जे तुडीमध्ये अनियमित होती त्याच्यावर बराच वेळ अर्धा पाऊस तास चर्चा झाली मी सगळं दाखवलं की काही गट असे आहेत करंदी जातेगाव गटामध्ये नोव्हेंबरचे ऊस तुटले गेले मी नावानिशी ती यादी देखील सगळी संचालक मंडळासमोर सांगितल्यानंतर सगळे आवाज देखील झाले काही एवढं कसं काय की एवढे पुढचे प्लॉट कसे काय तुटले गेले ही मी यादी ही देखील याच्यामध्ये आहे हे सगळ्या गटांच्या मी त्यांना क्लिअर कर सांगितलं की तिथं तुम्ही पुढं कसे काय गेलात ह्या तालुक्यामध्ये देखील काही गटांमध्ये बारा डिसेंबरला शहाऐंशी जर बत्तीस तीस तीस तुटून झालेला आहे कारण शेवटी कारखाना चालवता असताना हा तालुका तो तालुका याच्यापेक्षा नोंदी आल्यानंतर कारखान्याच्या ठिकाणावरून ज्या टायर गाड्या बैलगाड्या आहेत आणि ट्रॅक्टर जोड जे आहेत त्याचं कंट्रोलिंग घेत असतं त्यामुळं किमान वीस किलोमीटरच्या आतल्या जेवढे जेवढे ऊस आहेत ते तारखेच्या थोडी चालल्या पाहिजेत आणि जिथं टोळ्या आहेत तिथं पाच दहा दिवस मागे पुढं होऊ शकतं परंतु ते सगळं मी दर्शनास चालून दिल्यानंतर आता त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा जून पर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस हा सगळ्या परिसरामध्ये टोळ्याचं क्षेत्र सोडून अठ्ठावीस जानेवारी पर्यंत तो तोडण्याचं मान्य त्या ठिकाणी शेतकरी अधिकाऱ्यांनी केलं ही जबाबदारी शेतकरी अधिकारी कार्यकारी संचालक आहेत आणि त्याच्यानंतर जो शहाऐंशी बत्तीस मी आहे तो तीस जून पर्यंतचा ऊस देखील हा अठ्ठावीस जानेवारी पर्यंत पूर्ण करायचा आहे आणि हे समिती जी आहे त्याची जर मीटिंग झाली असती तर नियोजन खोल्यात झालं नसतं हे देखील मी मिटिंगमध्ये संचालक मंडळाच्या दाखवून दिलं आणि ते त्यांना मान्य करावं लागलं आणि तोपर्यंत पुढचे जे ऊस आहेत तर ते हे ऊस च्या संपल्याशिवाय पुढे तोडायचं नाही असा निर्णय आज देखील त्याच्यामध्ये झालेला आहे नंबर तीनचा जो विषय होता की भीमाशंकरनी वाटप केलेलं जे बेणं खतं वगैरे आहेत तर हे जास्त प्रमाणामध्ये पराग कारखान्याने ऊस तोडलेले आहेत आणि याच्याबाबत निर्णय झाला की भीमाशंकरने त्यांना सांगितलं पाहिजे स्ट्रिक्टपणे की परा कारखान्याला एक पत्र दिलं पाहिजे की आमच्या अशा अशा आहेत त्याचे ऊस आपण तोडता कामा नाहीत ज्याला खतं बेणं दिले ते आणि त्याचबरोबर की जे ऊस भीमाशंकरचे बेनेचे खात्याचे त्यांनी तोडलेत ही जबाबदारी तिथल्या कर्मचाऱ्यांची शेतकीच्या आहेत त्यांच्या वसुली ही त्या कर्मचाऱ्यांकडून वसूल केल्या पाहिजेत आणि त्या कारखान्याने भीमाशंकरच्या बेने ऊसाच्या खातांची ऊस तोडू नये असं पत्र देखील त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलं आणि आपल्या नोंदीचे ऊस त्यांनी तोडू नयेत असा देखील निर्णय आज संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये घेण्यात आला त्याच्यानंतर विषय राहिला सभासदांच्या संदर्भामधला तर आंबेगाव तालुक्यामधील ज्या सभासदांनी भीमाशंकरला गेले दहा वर्षामध्ये ऊस घातलेले आहेत त्यांना सभासदत्व केलं गेलं पाहिजे ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना हा देखील विषय घेतला त्यामुळे माझी सर्व ऊस उत्पादकांना विनंती अशा प्रकारची राहील आंबेगाव मधल्या की ज्यांनी ज्यांनी गेले दहा वर्षात ऊस घातलेला आहेत त्यांनी तातडीनं आपल्या अर्ध कारखान्यावर त्या ठिकाणी द्यावेत आपल्या सातबाऱ्यासहित आम्हाला सभाच जोतो मिळालं पाहिजे ही मागणी त्यांनी करावी त्यांना प्रिंटेड फॉर्म आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू आणि रायले शिरूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे कपात केलेले आहेत तो प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये पेंडिंग आहे कुठल्याही कोर्टामध्ये पेंडिंग नाही जो विषय पेंडिंग हायकोर्टाच्या संदर्भात तो विघ्नरच्या संदर्भामधला आहे की विघ्नर आणि भीमाशंकरचं कॉमन कार्यक्षेत्र असल्यामुळे विघ्नरचं कार्यक्षेत्र कॉमन आहे आंबेगाव आणि जुन्नर त्यामुळे विघ्नरने हरकत घेतली होती तो फक्त कोर्ट इश्यूज आहेत बाकी शिरूर तालुक्यातील यांना कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही परंतु त्याला संचालक मंडळ सकारात्मक राहिलेलं नाही तेव्हा त्याचा पाठपुरावा त्या बेच ज्या शेतकऱ्यांनी पैसे शेअरचे भरलेले आहेत भीमाशंकरला कारण त्याचा ठराव झालेला आहे वार्षिक सभेला आणि तो प्रस्ताव साखर आयुक्तालयात आहे त्याचा पाठपुरावा मी स्वतः त्याच्याबाबत करणार आहेत असे एकंदर आजचे मीटिंग मध्ये विषय चर्चेला गेलेले आहेत नाही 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 आता मी जाऊन त्याच्यामध्ये जा ती सगळी फाईल एमडी सांगितले ती काय त्यांनी उत्तर दिलंय आपल्याला त्याचं तुम्ही मांडा का साखर आहे त्यांनी काय त्याच्यामध्ये पत्रव्यवहार आपल्याला केलेला आहे काय त्याच्याबाबत काय लेखी करावलंय तुझं मी संचालक मंडळ समोर ठेवलं पाहिजे आज त्यांच्याकडे नव्हतं मी स्वतः त्याच्याबाबत साखर आयुक्ताकडे जाऊ त्याचा कारण तो शेवटी वार्षिक सभेमध्ये ठराव झाला आहे त्यांचा ऊस आपल्याला आहेत ते आपल्या मतदारसंघाला जोडलेले आहेत साठ टक्के ऊस शिरूर तालुक्याचा आहे त्याच्यामुळे त्यांना सभासद कारण ज्यावेळी वीज वी प्रकल्प करायचा होता त्यावेळी भाग भांडवल नव्हतं आणि त्यावेळी ह्या लोकांनी जे शेअर्स कारखान्याने कापून घेतलेले आहेत त्यामुळे कारखान्याला गरज होती म्हणून त्यावेळी अडचणीत गरज असताना आज त्यांना वाऱ्यावर आपण सोडणार नाही त्यांना शेवटी आपले ती कमिटमेंट आहे त्याचवेळी ती वार्षिक सभेने ठराव मंजूर आहे चेअरमन बेंडेनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आर्थिक तरतूद करावी लागणार आहे कारखान्याकडे पैसे नाही ते आता अठ्ठावीसशे डिक्लेअर केलेत तर ते आर्थिक तरतूद कशी केली आता हे तर आता आता आर्थिक तरतूद जमते पाच जानेवारीला जमत नव्हती का बँकेचं मूल्यांकन तेवढंच आहे त्याच्यामध्ये कारखान्याची कर्ज उभारणी क्षमता चांगली आहे आणि तुम्हाला पैसे आहेत ना तुमच्याकडं वीज प्रकल्पाचे पैसे येतात त्याच्यावरती आपल्याकडे स्टॉकमध्ये इथेनॉल आपल्याकडे आहे त्याची आप विक्री चालू आहे आहे प्रॉडक्ट सगळं होतं त्यांना सांगितलं नसल जमत तर मी उद्या येतो आणि का बसत नाही मला दाखवायचो मी सगळं दाखवतो कारण आज वाढावा आहे कारखान्याकडं उसाचं सव्वीस तीसने पेमेंट देऊन पैसे शिल्लक राहत आहेत डिसेंबरचा आणि ज्या नोव्हेंबरचा जमा खर्च पाहिला दोन्ही महिन्यामध्ये खर्चात जाऊन पैसे एक तर नोव्हेंबरचे पंधरा कोटी शिल्लक होते आणि डिसेंबरमध्ये देखील सगळं खर्च वाजता जात आहे कारखान्याकडे पस्तीस कोटी रुपये रा शिल्लक राहत नाही घेऊ <coughs> म्हटले बरं काय सगळं कर्जावर काय कोणाला खिशातलं जायचंय काय जा। त्याच्यात आता डिस्टिलरी झाली कर्जच घेतलं त्याच्यानंतर तोटा होता तरी आपण लोकांना चांगले पैसे दिलेत ना द्यायचं म्हटलं की सगळं कर्ज काही अडचण आहे कारण आपली कर्ज उभारणी क्षमता खूप मोठी संस्थापक वैसे पाटील आणि तुम्ही एकाच मध्ये होतात त्यांची काही सकारात्मक भूमिका ते मिटिंगला नव्हते आजच्या मिटिंगला नव्हते मागच्या मीटिंगला नव्हते आज ते मिटिंगला नव्हते त्याच्यानंतर भाग विकास निधीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली तर त्याच्यामध्ये मी त्याच्यात क्लिअर कट सांगितलं का ज्या ज्या गावांना तुम्ही आतापर्यंत मदत केलेली आहे परत त्याच गावांना विकास मधून पैसे देऊ नका कारण ते जास्त मागणी करतात ज्यांचे पैसे कापलेले आहेत आणि अजून रुपया गेला नाहीत पहिला त्या गावाचा विचार केला गेला पाहिजे आणि थापलिंगचा था दोन हजार तेवीस पासूनचा विषय पेडणे होता त्या दिवशी घाटात विषय झाला निवळसाहेब पाटलांबरोबर बोललो आणि त्यांनी म्हटले आपल्याला ते द्यायचे तो आपला शब्द पूर्वी गेलेला आहे कारखान्यातून पैसे द्यायचे शेवटी ते ऊस उत्पादकांचे कारण थापलिंग देवस्थानावरती या सगळ्या परिसरातले लोकांची श्रद्धा आहेत आणि सगळ्यांचे आपण चाळीस पन्नास रुपये टानाने पैसे कापलेले शेवटी लोकांचे पैसे लोकांना द्यायचेत ते काय आणि कोणाला उपचार करत नाही शेवटी लोकांच्या यायचे लोकांनी कापून दिले असते दिले असते उत्पादन दे नाही का जी गाव समजा आदिवासी भाग आहे ऊस नाही पण पैसे दिले पाहिजेत कारण त्यांच्यामुळे धरण झालं धरणामुळे पाणी झालं आमची मागणी तशी नाही तुम्ही नचामळ करू नका काही गाव सातत्याने तो निधी मागतायत वारंवार आणि काही गावांना अजिबात गेलेला नाही आता मी अध्यक्ष असताना सगळ्या हायस्कूलला पाच पाच लाख रुपये आपण दिले होते दिलीपराव वळसे पाटील महाविद्यालय निमगाव तर त्याला अकरा लाख रुपये दिले होते आपण निमगाव सावाला गाथा मंदिराला आपण पैसे दिलेले होते परंतु काही गावांमध्ये परत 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 परत, परत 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 तो निधी मागणी घेतला जातो तर ते न पाहता ज्या गावांना आतापर्यंत एकही रुपया दिला गेला आहे त्यांना द्यावं सातगाव पठार ऊस नाही परंतु पिण्याच्या पाण्याकरता आपण ओढा नाला खोली करण्याचं काम केलं होतं त्यांना आपण त्यावेळी निधी दिला होता लोणी धामणीच्या पलीकडच्या परिसरात तिथं पण दिला होता ना ज्यांना खरोखर गरज आहे दुष्काळी त्यांना दिलं पाहिजे त्यांचा ऊस नसेल पण शेवटी किंवा दुष्काळपुरतो छावण्या असतात छावण्याला खर्च केला पाहिजे जिथं पिण्याच्या पाण्याची अडचण आहेत तिथं खर्च केलाच पाहिजे एक बांधव जर तुपातलं खात असेल आणि दुसरा पार उपाशी असेल तर त्याच्याकरता ते आपण माणूसकीनं धावून गेलं पाहिजे ठीक आहे आता काय ते यादी तुम्हाला कारखान्या एवढं मिळेल तुपास कोणती सर आपण मागचे प्रश्न म्हणून झाली त्यामध्ये कारखान्यात तुम्ही बावीस तारखेला दिला होता तर बावीस तारखेला जर नाही निर्णय झाला तर तेवीस तारखेला आंदोलन काय करायचं कोणाला काय पासायचे मग तुमची भूमिका काय करायची आता मी तुम्हाला सांगितलं कि बावीस तारखेचा आपण अल्टिमेटम दिला होता आज वीस तारखे आज हप्त्याचा निर्णय अठ्ठावीसशे रुपये झालेला आहे नंबर दोन त्या उसाच्या समान तारखेला तोडी झाल्या तो पाहिजे तर त्या आज प्रोसिडिंगला घेण्यात आहे आणि माझ्याकडे देखील नोट केलेलं आहे की दहा जूनपर्यंतचा दोनशे पासष्ट आणि तीस जूनपर्यंतचा शहाऐंशी जोरोपती सगळा जामूदगड कवठेघाटासहित जुन्नरमधले गट हा पूर्ण केल्याशिवाय पुढच्या तुडी तोडायच्या नाहीत त्यामुळं हा अठ्ठावीस जानेवारी आठ दिवसात तो संपवायचा निर्णय झालेला आहे हप्त्याचा निर्णय झालेला आहे त्यानंतर जे ऊस शंकरनी बियाणं खत दिलेले आहेत आणि ते ऊस जे परागने तोडलेले आहेत तर त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करायची आणि पराग कारखान्याला पत्र द्यायचं की परत इकडचे याची ऊस त्यांनी तोडू नये आणि त्याचबरोबर याला सभाचा विषय तर आंबेगाव मधले जे ऊस उत्पादक आहेत गेले दहा वर्ष ज्यांनी ऊस घातली आहेत भीमाशंकरला त्यांनी ताबडतोब आपल्या सातबाऱ्या सा कारखान्याकडे अर्ज कर करावा आणि संचालक मंडळामध्ये त्यांना सभा निर्णय घेण्यात येईल आणि ज्या बेचाळीस गावातील किंवा शिरूर तालुक्यातील ज्यांचे शेअर्स कपात केलेत आहेत त्यांचा विषय देखील चर्चेला गेला तर कुठल्याही कोर्टामध्ये तो, तो विषय पेंडिंग नाही आणि तो विषय साखर आयुक्तालयाकडं आहे परंतु संचालक मंडळात त्याच्याबाबत सकारात्मक बेचाळीस गावात सभासद करण्याचा विषय झालेला नाही तर याच्याबाबत आता तेवीस तारखेला मी आता बेचाळीस गावातील जे जे शेअर्स धारक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याबाबतचा विषय हा घेतला जाईल याचा पाठपुरावा कारण हा प्रस्ताव कारखान्याने वार्षिक सभेत मंजूर करून साखर आयुक्तालयात पाठवलेला आहे तर त्यांना सोबत घेऊन साखर आयुक्तालयात त्याचा पाठपुरावा करू आणि आपल्याला सांगितलं त्याच्यामुळं ह्या जे काही पाच चार पाच मुद्दे होते याच्यावरती सकारात्मक तोडगी निघालेल्या आहेत जेव्हा असे पण म्हणाले होते आम्ही जर भाव वाढवून दिला तर हे लोकांमध्ये हे आम्ही आंदोलन बघा मी तुम्हाला सांगितलं मी आत्ताही दाखवलं की देवदत्त निकम फोट कधीच बोलत नाही तेवीस डिसेंबरला जी संचालक मंडळाची बोर्ड मिटिंग झाली त्याच्यामधला निर्णय यांनी सव्वीसशे तीस रुपये हप्ता घेण्याचा प्रथम हप्ता देण्याचा निर्णय घेतला आता तो निर्णय घेतल्यानंतर तो विषय चर्चेला आला पाच जानेवारीला पाच जानेवारीला ज्यावेळी विषय चर्चेला आला त्या मीटिंग मध्ये मी स्वतः तेवीस डिसेंबरचा ठराव क्रमांक आठ होता सव्वीसशे तीस रुपयाचा त्याला मी विरोध केला आणि मी पहिला हप्ता हा आपला तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टनाने दिला पाहिजे आणि तशी संचालक मंडळाच्या प्रोसिडिंग मध्ये नोंद करण्यात आलेली आहे हे प्रोसिडिंगचं पेज त्याच्यात माझ्या देवदत्त निकम यांनी अशा मागणी केली आता हे संस्थेचं काय प्रोसिडिंग आहे त्यामुळे तुमच्या पुढे लय चॅलेंज जर कोणी करत असेल ते म्हणजे याच्याकरता प्रसिद्धी करता करतोय तर मग मला हे पब्लिश करावं हो। लागेल हा ठरावे हा माझ्याकडे त्याची प्रत आहे पाच जानेवारीला देवदत्त निकमने मीटिंग मध्ये तीन हजाराची मागणी केली किती नोंद घेतलेली आणि त्याला सूचक अनुमोदकाची देखील नावं सांगेल की सव्वीसशे तीस प्रमाणे द्यावा तीन ने देऊ नये तर त्याला सुचगन अनुमोदक देखील कोण सूचकन कोण अनुमोदक हे सगळं माझ्याकडे येत आहे त्यामुळे त्यांनी फोट रिटून बोलू नये जे ठरलं ते ठरलं त्याच्यावरती शाब्दिक राहावं आता अठ्ठावीसशे रुपयाचा निर्णय झाला मी आजही सांगत होतो किमान साडे अठ्ठावीसशे देऊ पण अठ्ठावीसशे म्हटले इतरांनी सोमेश्वर माळेगाव बाकीच्या जिल्ह्यातल्या कारखान्यांनी अठ्ठावीस झालाय आपला अठ्ठावीसशे म्हटलं आपला एक नंबरचा कारखाना आपण पन्नास वाढून काय अडचण काय आपल्याला असं झाला विषय केलंय काय कोणी मी सगळं माझ्याकडे फोन म्हणत असं लिखी नाही आता हे तर काय कारखान्याने लिहिलेलं आहे आणि मी तुमच्या माहिती करता ही जेवढी पोचेत माझ्याकडे सगळं आतापर्यंत पाणी पट्टीचा विषय माझ्याकडे पोचेत जे जे काही चुकीचे ठराव झाले त्याचा पोचेत गावां कामाचा त्याचे माझ्याकडे पोचेत त्या दिवशी हे सगळे मी आतापर्यंत सगळं मी काय असं शेवटीच्या संस्थेचं मी अध्यक्ष म्हणून काम केलंय माझ्याकडे सगळे आहेत

त्यांनी सुसंस्कृत प्रांत बोलू नये देवदत्त निकम ज्यावेळी पुरस्कार त्यांच्या समेत होते त्यावेळी देवदत्त निकमचा फोटो झाकण्याच्या नादात दहा बारा सांच्या वडून टाकलं यांनी त्यामुळे त्यांनी त्याला नाही ते बोलायचा अधिकार नाही आणि देवदत्त पोस्ट काही व्हायरल केली नाही मग स्वतः कधी कुणी केल्यानंतर कार्यकर्ते कुणी केले असेल काय केले असेल ते आता काय सोशल मीडियात केले असेल उत्साहाच्या देवस्थान ट्रस्टनी केली नाही देऊ दत्त निकम स्वतः पुढे मी, मी माझ्या स्टेटसला ठेवली नाही किंवा काय हे नाही त्याच्यामुळे कोण काय म्हणाल काय म्हणाल ठेवले असेल पण पण हे तर खरं आहे का नाही ना का, का, का माझा पुरस्काराचा फोटो झाकण्याच्या याच्यात किती डायरेक्टर दाबले गेले त्यांनी निश्वता देत हो माझी काय अलर्जी मी माझी अध्यक्ष आहे ना संस्थेत